Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत उमरेड शहरातील अटल उद्यान या ठिकाणी. या बागेमध्ये अ, मागे आपण पाहू शकता काही महिला अ, मराठमोळ्या पेहरावामध्ये तयार होऊन आलेल्या आहेत. सध्या मकर संक्रांतीचा सण आहे, त्या सणाची धूमधाम सुरू आहे. तर त्याच सणाच्या निमित्ताने या ठिकाणी अ, महिला वर्ग एकत्रित झालेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया मकर संक्रांतीबद्दल अधिक माहिती. न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अं, आपला परिचय.
धन्यवाद. मी संचिता कुर्जेकर, बालाजीनगरमध्ये राहते. मी एक ब्युटिशियन आहे आणि हा आमचा सगळा किटी पार्टीचा ग्रुप आहे.
बरं, मला एक सांगा, हा जो मकर संक्रांतीचा सण आहे हा अ, चार भिंतीआड अ, घराघरात चालणारा हा सण आहे. हा सण असं पब्लिक प्लेसवर का बरं घेऊन आला तुम्ही, त्याचं काय कारण आहे?
त्याचा एकच उद्देश आहे की घराघरात करण्यापेक्षा बाहेर आपण केलं तर चार बाया आणखी जुळू शकते आणि मजा जास्त येईल. बाहेर एन्जॉयमेंट होतो आणि व्हिडिओज वगैरे बनवायला आवडतं आम्हाला, तर चार भिंतीत ते शक्य नसते, म्हणून आम्ही इथे आलेलो आहे.
काय काय उपक्रम असतात तुमचे या ठिकाणी आल्यावर या सणाच्या निमित्ताने?
अं, जसं की हळदी कु हळदी कुंकू तर असतोच, गेम्स.
पूर्ण नाव सांगायचं.
आपलं नाव?
नमस्कार, मी प्रीती मांडवकर, बालाजीनगर येथे राहते.
नमस्कार, मी स्नेहा भिवगडे, मी किटी पार्टीची एक सदस्य आहे.
कुठे राहते?
बालाजीनगर.
नमस्कार, मी सारिका सतई, बालाजीनगरला राहते.
नमस्कार, मी दुर्गा फटिंग आहे, मी बालाजीनगरला राहते.
मी रजनी अरुणराव डोळे, अहिरराव लेआउटला राहते.
नमस्कार, मी अनिता वरटी, बालाजीनगरला राहते.
माया पाठक, बालाजीनगरला.
किती वर्ष झाले तुम्ही हा मकर संक्रांतीचा सण अ, या ठिकाणी असं बाहेर उद्यानामध्ये येऊन साजरा करता?
आम्हाला पाच वर्ष झाले आहे मकर संक्रांतीचा सण करायला.
काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर?
छान वाटते, रमणूकपणा.
किती वेळ घालवता इथे?
दोन तास.
त्यामध्ये काय काय करता मग?
हळदी कुंकू आणि कार्यक्रम आणि गेम्स वगैरे.
इथे ज्या महिला आहेत ज्या घरात, त्यांच्यासाठी काही संदेश आहे का किंवा संक्रांतीनिमित्त काही शुभेच्छा आहे?
तिला
सर्व महिलांना सर्वप्रथम संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला हे सांगायचं आहे की जसं आपण दरवर्षी म्हणजे वर्षानुवर्षापासून जी परंपरा चालत आलेली आहे की आपण घरातल्या घरात चार भिंतीच्या आतमध्येच आपण हा सण साजरा करतो आहे. पण मला असं वाटतंय की आपण घराच्या, जसं आता आज आम्ही इथे या लॉनमध्ये आलेलो आहे, इथे आपण प्रोग्राम साजरा करत आहोत. याचा उद्देश हाच की तुम्ही आपण एक स्त्री आहोत आणि स्त्रीला समजलं तर की तुम्ही घरातल्या घरातच तुम्ही प्रोग्राम करा किंवा काही पण जे पण काही अरेंज करतो आहे ते तुम्ही घरातच करा. पण अं, मला असं वाटतं की स्त्रियांनी पण बाहेर पडायला हवं. त्यांनी पण अं, आपण जसं काही समाजामध्ये जी स्त्रियांना जसं चार म्हणजे उंबरठा हा बाहेर निघून पण तुम्ही करू शकता, तुम्ही पण बाहेर निघू शकता तुम्ही.
बाहेर निघून पण हा प्रोग्राम साजरा करता येतो, हा संदेश द्यायचा आहे.
हं, हा संदेश आम्हाला म्हणजे द्यायचा आहे की तुम्ही पण बाहेर पडा, बाहेर निघा, तुम्ही एन्जॉय करा. असं नाही की चला बा पुरुष सोबत असेल तरच तुम्ही बाहेर पडू शकता, असं नाही. तर तुम्ही एक स्त्रिया स्त्रिया पण तुम्ही चांगला एन्जॉय करू शकता.
अ, हॉलमध्ये बसले होते सगळे, पण सासूबाईंनाच दिली मी अ, शिऱ्याची वाटी. हॉलमध्ये ब बसले होते सगळे, पण सासूबाईंनाच दिली मी शिऱ्याची वाटी. सचिन रावांचं नाव घेते अ, Vidarbha आवाज न्यूज चॅनल साठी.
हळदी कुंकू लेते सुवासिनीच्या मेढ्यात, हळदी कुंकू लेते सुवासिनीच्या मेढ्यात, गुलाबाचे फूल माळ्याच्या मळ्यात, अ, नऊ तोड्याचा हार सासूबाईंच्या गळ्यात, नऊ तोड्यांचा हार सासूबाईंच्या गळ्यात, अ, सासूबाईंच्या पोटाचे, अ, भाऊजींच्या पाठीचे, मुख्यमित्र मुख्यमंत्र्यांचे मित्र गोपालरावांसाठी घेतले ते मणी मंगळसूत्र.
अरे बापरे, छान छान.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, अं, दामोदर रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
उभी होती मळ्यात, चंद्र दिसतो तळ्यात, शेषरावांचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात.
निसर्गाची संपत्ती आहे अनमोल ठेवा, निसर्गाची संपत्ती आहे अनमोल ठेवा. ह्या जन्मी संजयजी चालेल, पुढच्या जन्मी मुकेश अंबानीच हवा.
गहू तांदळाने भरले सूप, गहू तांदळा गहू तांदळाने भरले सूप, अरुणराव आहेत माझे लय भारी खुश.